आपल्या शहादा शहरातील तसेच शहादा पोलीस ठाणे हद्दीतील जेवढे ग्रामीण भागातले गावं आहेत त्यांना आपल्या नंदुरबार पोलीस विभागामार्फत माननीय पोलीस अधीक्षक सौ श्री श्रवण दत्त साहेब यांच्या संकल्पनेतून शहाद्यातल्या जे अठरा ते पस्तीस वयोगटातील जे मुलं आहेत, मुलं मुली आहेत की त्यांना भविष्यातल्या रोजगारासाठी, त्यांच्या भविष्यातल्या उदरनिर्वाहाच्या साधनाकरता माननीय पोलीस अधीक्षक सौ यांच्या संकल्पनेतून त्यांनी एक योजना राबवली, ज्यात त्या विद्यार्थ्यांना, त्या अठरा ते पस्तीस वयोगटातील मुलांना रोजगारासाठी एक चांगलं कुशलता उपलब्ध झाली पाहिजे याच्यासाठी पंचेचाळीस दिवसाचे प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो पण मोफत आहे. त्यांना राहण्याची, तिथे वसतिगृह, खाण्याची व्यवस्था संपूर्ण त्यांच्या आमच्या पोलीस विभागामार्फत करण्यात येणार आहे. पंचेचाळीस दिवसानंतर त्यांना एक प्रमाणपत्र देण्यात येऊन त्यांना त्याच ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यू घेऊन त्यांना कंपन्यांमध्ये जॉब जॉब देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याच्याकरता अठरा ते पस्तीस वयोगटातले किमान आठवी पास असलेल्या विद्यार्थ्यांनी सदर फॉर्म भर सदर दोन दिवसात फॉर्म भरून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. त्यांना नंदुरबार पोलीस विभागामार्फत तेथे संपूर्ण मोफत प्रमाणपत्र प्रशिक्षण देण्यात येणार येणार आहे. तरी माझं नंदुरबार पोलिसांमार्फत आवाहन आहे की जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी यात भाग घ्यावा आणि आपल्या नंदुर आपल्या शहादा शहराच्या विकासासाठी त्यात मदत करावी.